विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा चाळीसावा गळीत हंगामाचा शुभारंभ ज्यांच्या ते या ठिकाणी संपन्न झाला ते आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे, स्टेजवर उपस्थित असलेले माजी आमदार बाळासाहेब दांगट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, जिल्हा परिषदेच्या सदस्या आशाताई बुचके, माऊली शेठ खंडागळे, अनेक मान्यवर मंडळी स्टेजवर उपस्थित आहेत. मी सगळ्यांचा खरं तर नामोल्लेख करून वेळ घेणार नाही. मी खरं तर सगळ्यांचं विघ्नहर परिवाराच्या तर्फे सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे त्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो. अधिकचा वेळ आपला घेणार नाही, परंतु आपला चाळीसावा का गळीत हंगामाची सुरुवात या निमित्तानं या ठिकाणी होतीये आणि सांगायला नक्कीच आनंद होतोय की या वर्षीचा गळीत हंगाम आपण एक्सपान्शन केल्यानंतरचा यशस्वीरित्या या ठिकाणी पार करणार आहोत. आणि तो पाड पाडत असताना मागील वर्षी खरं तर मंत्री समितीने आपल्याला पंधरा नोव्हेंबरला कारखाने चालू करण्याची परवानगी दिली आणि साहजिक एक महिना कारखाना आपले लेट चालू झाले. कारखाना लेट चालू झाले, कारखान्याचं एक्सपान्शन आपण करीत होतो. पाच हजार टनाचा कारखाना साडेसात हजार टनावर आपल्याला घेऊन जायचा होता आणि ही चाळीस वर्षापूर्वीची असलेली ही यंत्रसामुग्री खरं तर आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने ऐंशी टक्के कारखाना हा या ठिकाणी आता नवीन केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं का मागचा सीझन चालू असताना खासदार साहेब, आमदार साहेब, अशा महाराष्ट्रात कुठलीच अशी घटना घडली नाही का कारखान्याचा संजय शेठ कारखान्याचा सीझन चालू आहे आणि कारखान्याचं एक्सपान्शन चालू आहे. ते असं महाराष्ट्रात कधीच कुठं घडलं नाही, ते फक्त आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये घडलं. आणि त्याच्यातून खरं तर शेतकऱ्यांचा ऊस तोडण्यासाठी आम्हाला लेट झालं, हे तेवढं सत्य आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा कारखाना महाराष्ट्रातला शेवटपर्यंत आपला चालू होता.
कारण बऱ्याचशा ट्रायल आम्हाला त्या सीझनमध्ये त्या ठिकाणी घ्यायच्या होत्या की ह्या सीझनला त्याच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी या निमित्तानं आपल्याला झाली नाही पाहिजे. म्हणून खरं तर शेवटपर्यंत जे जे नवीन नवीन काम केलं त्याच्या सगळ्या ट्रायल घेतल्या. गव्हाणीचं काम असेल, मिलचं काम असेल, त्या सगळ्या मागच्या वेळेला ट्रायल घेतल्या. ह्या ऑफ सीझनमध्ये सर्व बॉइलिंग हाऊसचं काम या निमित्तानं पूर्ण केलेलं आहे. नव्याने पुन्हा एकदा आपण नवीन टर्बाईन टाकून चौदा मेगावॅटचा अजून वीज निर्मिती या निमित्तानं करणार आहोत. ते पण प्रोसेसमध्ये या ठिकाणी आहे. हा सीझन जो चालू करायचा आहे त्याच्यासाठीची यंत्रणा सगळी सज्ज केलेली आहे. खरं तर आम्ही अठ्ठावीस एकोणतीस तारखेलाच त्याची तयारी केली होती, कारखाना चालू करायची चार दिवस अगोदरच. मागच्या वेळेला बारामती ॲग्रोनी चार दिवस कारखाना अगोदर चालू केला आणि विधानसभेपर्यंत, विधान भवनापर्यंत तो विषय त्या ठिकाणी गाजला. म्हणून घाबरत घाबरत का होईना पण म्हटलं दोन दिवस अगोदर आपण चालू करू, लवकर लक्षात येणार नाही कुणाच्या. परंतु ही कारखानदारीच अशी आहे का रोज उठलं ना का नवीन अडचणी, रोज उठलं का नवीन अडचणी. आणि ह्या वेळेला सुद्धा लवकर चालू करायचं तर निसर्गाने पावसाने आपल्याला फार मोठा त्रास दिला. आज पण सीझन चालू करत असताना रोडच्या कडेचे जेवढे ऊस काढता येतील तेवढे ऊस काढायचा प्रयत्न करतोय. लेबर लोक आपले पावसामध्ये त्या ठिकाणी कोपे टाकून आहेत, काही लेबर रोडमध्ये आहे, काही लोक तिकडं पाऊस चालला म्हणून निघतायत. हार्वेस्टरवाल्यांची यंत्रणा सगळी रेडी आहे. आजही पण पाच सहा हजार ऊसाचा हार्वेस्टिंग होईल एवढी यंत्रणा आपल्या कारखान्यावरती सज्ज आहे. आणि नक्कीच एक दोन तीन दिवसामध्ये आपण आठ हजारच्या प्लस आपल्या कारखान्याचं क्रशिंग या ठिकाणी चालू करणार आहोत. शेतकऱ्यांचा ऊस कुठल्याही परिस्थितीमध्ये वेळेवर तोडण्याचं काम विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल. कुठल्याही प्रकारचा बाजारभाव कमी दिला जाणार नाही. शेतकरी संघटनेचे सगळे अंबादास शेठ, तुम्ही सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहात. मागच्या वेळेला सुद्धा चांगला बाजारभाव दिला, ह्या वेळेला सुद्धा चांगला बाजारभाव आपण या ठिकाणी देणार आहोत. वेळेवर ऊस तोडणार आहोत, चांगला ऊस आणणार आहोत, चांगलं क्रशिंग करणार आहोत, चांगली रिकव्हरी मिळणार आहे. आणि बरेच कारखान्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने सोशल मीडियावरती बातम्या त्या ठिकाणी दिल्या जातात आणि त्या आपल्या इकडं व्हायरल केल्या जातात.
ज्याचा आपल्या कारखान्याशी त्याचा काहीही संबंध नसतो. उगाचच आपल्या शेतकऱ्यांना भडकवायचं काम या निमित्ताने केलं जातं. पंचेचाळीसशे रुपयाचा बाजारभाव या सीझनला पहिल्या हप्त्यामध्ये द्यावा ही मागणी काही ठिकाणचे शेतकरी त्या ठिकाणी करतायत, पोस्ट करतात आणि व्हायरल करतात. पंचेचाळीस रुपयाचा पंचेचाळीसशे रुपयाचा बाजारभाव आणायचा कुठून? एकतीसशे रुपयाला साखर विकली जाते आणि बत्तीसशे पंचावन्न रुपयाचा विघ्नहर कारखाने बाजारभाव दिलाय. साखर एकतीसशे रुपयाला आणि विकली जाती बत्तीसशे पंचावन्न रुपयाला आपण बाजारभाव दिलाय. कोजन आहे, कोजनची जर परिस्थिती पाहिली खरं तर खासदार साहेब, आम्ही आमदार साहेब, आम्ही अजितदादांकडे गेलतो. ताई, आता आमचा काही संजय शेठ राजकीय काही उद्देश नव्हता, आमचं म्हणणं एकच होतं का शेतकऱ्यांची एफ आर पी दरवर्षी वाढवायचं काम करतंय शासन, केंद्र शासन, महाराष्ट्र शासन, पण साखरेचे बाजारभाव वाढतच नाही. सतरा दोन हजार सतरा अठराला एम एस पी एकतीस रुपये केली, ती एकतीसच रुपये. कोजनचे आम्हाला साडेसहा रुपये युनिट प्रमाणे पैसे मिळत होते, त्या चारच रुपये मिळत आहेत. ॲग्रीमेंट सुद्धा लवकर करत नाही. डिस्लरीचं डिस्लरी करा, डिस्लरी करा, डिस्लरी करतोय, पण डिस्लरीचा इथेनॉल तयार केलं तर त्याला शाश्वत बाजारभाव त्या ठिकाणी मिळत नाही. मग ह्या कारखान्याच्या अडचणी खरं तर आम्हाला त्यांच्या पुढे माझा आमचा काही राजकीय काही कुठला दृष्टिकोन नव्हता त्यांच्या आणण्याच्या बाबतीत, पण कारखान्यातल्या अडचणी त्यांना माहिती आहेत, त्यांना कळतात, ते सोडवतात. म्हणून खरं तर त्यांना आणायचं होतं. आम्ही गेलो होतो, दोन वेळेला आमची भेट झाली. दुसऱ्यांदा त्यांनी दिवस दिला, टायमिंग दिला. रात्री आम्ही आलो आणि दुसऱ्या दिवशी काय कुठं मांजर आडवं गेलं काय कळालं नाही. पण दादांचा परत फोन आला, कारण म्हटले जरा गडबड झाली आहे. म्हटलं काय गडबड झाली? नाही झाली म्हटले. म्हटलं मग ठीक आहे दादा, मग आम्ही घेतो म्हटलं. आम्ही आपण तर होतोच, पण आपलेच दादा पण होते असं आपले. मग दादा सोडून आपण आपला कार्यक्रम करायचं ठरवलं. त्या अडचणी खरं तर त्या ठिकाणी मांडायच्या होत्या. कारखान्याच्या बाबतीमध्ये ते दादा चांगल्या पद्धतीने निर्णय घेतात, शासन दरबारी कारखान्याच्या अडचणी मांडायचं काम करतात आणि म्हणून खरं तर त्यांना बोलवायचं होतं. मागच्या वर्षी नऊ लाख टनाचं गाळप केलं, या वर्षी आपल्याला बारा तेरा लाख टनाचं गाळप करायचं आहे. शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की ऊस आपला सगळा विघ्नहर कारखान्याला या ठिकाणी घाला. आधुनिकीकरण केलंय, विस्तारीकरण केलंय, पैसे काढले, कर्ज काढलंय. दोन तीन वर्षामध्ये ते कर्ज आपल्याला नील करायचंय, कारण पुढं अजून आपल्याला नवीन नवीन काही ना काही काही ना काही शेतकऱ्यांसाठी करावं लागेल.
आता आहे त्या क्षेत्रामध्ये आपल्याला टनेज वाढवायचं आहे. शुगरकेन डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आम्ही सगळे मंडळी काम करतोय. एकशे छत्तीस, एकशे पस्तीस, छत्तीस पर्यंत आपला शेतकरी ऊसाचं टनेज काढायला गेलेला आहे. शंभर टनाच्या वरती हजारो शेतकरी आता आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे. काल परवा सुद्धा माळेगाव कारखान्याच्या सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आलं होतं. टोपे साहेबांचं संचालक मंडळ होते, टोपे साहेब आले होते. अनेक लोक बघायला येत आहेत आपल्या. आपण शेतकऱ्यांसाठी आता नव्याने कृषी अमृत म्हणून एक विघ्नहर अमृत म्हणून नवीन खत तयार केलं. आता आपण पोस्ट कंपोस्ट खत करायचं बंद केलं, कारण डिस्लरी आपण इन्सिरेशन बॉयलर टाकल्यामुळं आपला जो स्पेंट वॉश निघतोय आपण त्याच्यात तो फायर करतो आणि वापरतो. त्याच्यामुळं आपण नव्याने आता कमीत कमी शेतकऱ्यांना एक खत देतो, त्याचा रिझल्ट पण चांगला येतोय. बाहेर मार्केटमध्ये गेलं पंधराशे सोळाशे रुपये त्याची किंमत आहे, आज पाचशे रुपयाप्रमाणे आपण त्यांना देतो. अनेक वेळेला अंबादास शेठ का चर्चा होती, काटा मारला होतो का मधीच काय आता काय आहे काट्याचं, ते मुख्यमंत्री साहेब बोलले का बाबा का कारखाने काटा मारतात. आता ते बोलताना बोलले असतील काय तरी बाबा टोमणा द्यायला बोलले असतील किंवा काय, आम्हाला इकडे फार शेतकऱ्यांनी चळूक मिळून सोडलं. मी प्रत्येक वेळेला सांगत असतो का आपल्या शेतकऱ्यांनी ऊसाची गाडी कुठल्या पण काट्यावर न्यायची, आम्हाला न सांगता परमिशन आहे. गांजळे साहेबांनी विषय काढला होता मागच्या, तुम्हाला सांगितलं का कधी पण न्यायची, तिकडं वजन करायची आणि आपल्या काट्यावर वजन करायला आणायची. परमिशन आहे, तुमची शंका तुम्ही चेक करू शकता, आमचं काहीही म्हणणं नाही. बाजारभावाच्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका, रिकव्हरीच्या कारखाना चालायच्या बाबतीत विचार करू नका. बिबटेचा प्रश्न ऐरणीवर आहे साहेब, खासदार साहेब, लेबर आलं आणि बसलंच बैल फाडला. अनेक जणांचे कमेंट येत आहेत का कारखान्यांनी कंपाऊंड करून द्या, कारखान्यांनी हे करून द्या. अरे पण आपलेच पैसे आपल्यासाठीच वापरायचे, हा कुठला न्याय? कारखान्यांनी जर तुमचेच तुमच्याच ऊसातले तुमच्याच खिशातले पैसे आपल्या कामासाठी वापरायचे, हे सगळ्या गोष्टी का शासनाने केल्या पाहिजे. काल परवा तर एक कमेंटवाली ऊसच बंद करा एक वर्ष म्हटले कोणतरी, वाणी साहेब बरोबर आहे ना, कोणतरी म्हटलं का ऊसच लावायचं बंद करा वर्ष. पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद आहे दादा आपल्याकडे, पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद आहे, लाखो लोकांचे संसार त्याच्यावर आहे. तो जर ऊस तुटला नाही, त्याला जर पैसे मिळाले नाही, आता दिवाळीला आम्ही पैसे दिले, ते जर पैसे मिळाले जर नसते तर जगाने दिवाळी कशी केली असती? काही का होईना, कोणाला पन्नास मिळाले, कोणाला लाख मिळाले, कोणाला दोन लाख मिळाले, पण मिळाले. आता हे संजय शेठ, अंबादास शेठ, हे तानाजी शेठ, हे सगळे म्हणतायत का एका टप्प्यात द्या. एका टप्प्यात देणं शक्यच नाही अंबादास. ज्या वेळेला साखरेचं पोतं पडल त्या वेळेला बँक पैसे देते. आता बँक पैसे किती देते? तर साखरेचे बाजारभाव एकतीसशे रुपये एम एस पी आहे, त्याच्यावरती कुठंतरी बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे रुपये देते. त्या चोवीसशे रुपये वाहतूकदारांना द्यायचे, तोडणीवारांना द्यायचे, कामगारांना द्यायचे आणि शेतकऱ्यांना पण द्यायचे. मग तो पहिला हप्ता दिला जातो. बाकीच्या कारखान्याने जास्त दिला, आपण कमी दिला, तर परत त्याच्यात तफावत देणार ना. शेवट केला का नाही? शेवट बाडी बिरवली का नाही आम्ही? कशी का व्हायना पण भिडवले बुवा, नव्हती फार लढत खडत का व्हायना पण भिडवले. आणि या वेळेला पण तशीच भिडवणार, काळजी करू नका. पहिला हप्ता जरी काही निघाला, आता तुम्हाला सांगतो, कामगारांचा एकही रुपया आम्ही ठेवला, सगळे बसलेले इथं, सगळे उभे आहेत. कारखाना कालच आम्ही ट्रायलला घेतला होता दादा बरं का, म्हणजे असं काही नाही, आम्ही ट्रायल बियल करून घेतला. गाड्या बघा रोडवर उभे आहे, सगळं सज्ज आहे, दूरवरती चालू आहे, काही नाही. फक्त आता इथून आपण उठलो रे उठलो का बस, हे लगेच जमणार आहेत सगळे कामाला. तर हा, त्यांचे सगळं सगळे दिलेले आहेत, त्यांचे सगळे पैसे दिलेले आहेत, कुणाचे काय पैसे ठेवलेले नाही, कामगारांना पैसे दिले. त्याच्यानंतर त्यांचं आता फरक असेल, ओव्हर टाईम, रजेचा पगार, निवृत्तीचा ग्रॅज्युटी बिज्युटी सगळं दिलेलं आहे. आता त्यांची दहा टक्के वाढ पण आलेली, वेतन वेतन वाढ आलेली, तर ती पण आम्ही महिना दोन महिन्यामध्ये फार कसं त्यांची हळूहळू द्यायला चालू करणार आहे. त्यांचे सगळे प्रश्न नाही, शेतकऱ्यांचे ठेवणार नाही, ऊस वेळेवर तोडणार. ऊस सुद्धा तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनी आता सगळ्या सभासदांनी नवीन केवायसी करणं गरजेचं आहे एक जानेवारी पासून. तर पुढच्या आत्ता जे तुमचं कार्ड चालू आहे ते डिसेंबरला बंद होणार आहे आणि डिसेंबर नंतर एक जानेवारी सगळ्यांनी नवीन केवायसी करून घेणं गरजेचं आहे. आपण अपडेट झालेलो आहे, आपलं सगळं रेकॉर्ड कॉम्प्युटरवर आहे. काट्यावर गाडी आलेली लगेच कळती, स्लिप मास्तरनी स्लिप फाडलेली कळती, कोणाचा नंबर आलाय हा स्लिप मास्तरला कोणाला कळत नाही. पंधरा दिवसाचा प्रोग्राम पंधरा दिवसाचाच दिला जातो. सत्यशील सरकारचा ऊस कधी तोडायचा आहे माहीत नाही, त्याच्यामुळं सगळं कॉम्प्युटराईज आहे, चुकीचं काम होणार नाही. नंबरवर ऊस तोडला जाईल, वेळेत तोडला जाईल आणि चिटिंग होणार नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टी आम्ही पाळतो, अधिक वेळ घेत नाही. खरं तर भरपूर गोष्टी या ठिकाणी बघणार आहे. संभ्रम जर असेल तर तुम्ही डायरेक्ट विचारा. बाकी महाराष्ट्रातल्या कारखान्यांचे वेगवेगळ्या काय काय कमेंट येतात, पोस्ट येतात, त्याच्यावरती जाऊ नका, त्याचा आपल्याशी काही संबंध नाही. आपली सिस्टीम वेगळी आहे, त्यांची सिस्टीम वेगळी आहे, रिकव्हरीचा बेस वेगळा आहे. आता सोमेश्वरनी का सोमेश्वरनी का माळेगावनी किती चौतीसशे का पस्तीसशे रुपये दिला, बरोबर ना?
हा सभासदांना वेगळा बाजारभाव, बिगर सभासदांना वेगळा बाबा बाजारभाव आणि गेटकेनला वेगळा बाजारभाव. अशी जर गोळाबेरीज केली तर चौतीसशे रुपये होती सभासदांची, चौतीसशे रुपये. आणि बाकीचा जर बिगर सभासद किंवा सगळ्यांना जर दिला तर माझ्या वती एकतीसशे साडे एकतीसशे रुपयेच बाजारभाव बसतो. खाजगी कारखाने तीन हजाराच्या आतच बाजारभाव देतात. फक्त दोन तीनच महाराष्ट्रातले कारखाने आहेत आपण किंवा बाकीचे असतील का ते बाजारभाव जास्तीचा देतात. तर माझं म्हणायचा उद्देश काय आहे का सगळ्यात जास्त बाजारभाव आपण देतो आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आपण तो देणार आहे. मग बिगर सभासद असेल, गेटकेनवाले असतील किंवा सभासद असेल किंवा सगळ्यांना समान बाजारभाव या ठिकाणी दिला जातो. खरं तर मी जास्तीचा वेळ घेणार नाही. सगळे मान्यवर इथं दोन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. माझ्याकडे बोलण्यासारखं कारखान्यावर बोलायला मी दोन तास बोलू शकतो, बाकीचं दोन मिनिटात उरकतो मी, पण संजय शेठ पण दोन तास मी बोलू शकतो. खरं तर तुम्ही सगळे मंडळी आले, सातत्याने आमचा संचालक मंडळ असेल, अशोकदादा असतील, ज्येष्ठ संचालक आहेत, आमचे तरुण आहेत, नवीन नवीन काही ना काहीतरी गोष्टी करण्याचा आमचा प्रयत्न असतो. औद्योगिकरणाकडे आमची वाटचाल असती आणि त्या दृष्टीने सगळे मंडळी सहकार्य करत असतात. आमचे सर्व अधिकारी असतील, गुले साहेब असतील, सेक्रेटरी साहेब असतील, शेती अधिकारी, चीफ इंजिनियर किंवा आमचा सगळा कर्मचारी वर्ग म्हणजे आहे विघ्नहर परिवार आहे. सातत्याने या ऑफ सीझनमध्ये खरं तर फार अडचणीतून त्यांनी कामकाज केलं. मागच्या वेळेला खासदार साहेब तुमची निवडणूक झाली, आम्ही कारखाना खोलला, आम्हाला पैसेच द्या ना कोण ताई, असं कैचित सापडवलं आम्हाला. आयला म्हटलं काय करावं दादा, पण आता काय बोलावं, म्हटलं अडचणीतच आलोय हा तर सगळा विषय. त्याच्यातून कसे तरी पैसे इकडून तिकडून आम्ही उभे केले कसा तरी. दिवाळीच्या म्हणजे मला वाईट वाटतं, लक्ष्मीपूजनच्या संध्याकाळी सहा वाजता आम्ही कर्मचाऱ्यांच्या खात्यावर त्यांचा बोनस आणि पगार जमा केला. एवढं आम्हाला कैचित सापडवलं. कोणी कोणी सांगितलं आपण चार पाच जण बस, आपण चार पाच बसलो का मी सांगतो तुम्हाला, आहे का नाही? हा, आणि प्रचार पण केला, आता विघ्नहर काय चालू होणार नाही, पण आम्ही कसं तरी गोळा करून ते पैसे आणले, ऑफ सीझन मध्ये ते काम पूर्ण केलं आणि तो कारखाना खरं तर व्यवस्थित चालू झाला. मग ते काय आता तुमचं इलेक्शन झालं, काय काय घडामोडी घडल्या आता काय मी काय सांगायला नको, पण ठीक आहे. आपली दादा खरं तर कसं आहे माहिती का, समजा मी इलेक्शनला उभा राहिलो तर खेळीमेळीत आम्ही लढलो. दुसऱ्या दिवशी मी शरद दादांना शुभेच्छा दिल्या, ताईन आम्ही एकत्र नाश्ता केला, बरोबर संजय शेठ. म्हणजे असं काही नाही, आम्हाला काही आलं काय आलं, मी ते कोल्हापूरला होतो कुस्ती खेळायला आणि तर खेळच आहे ना तो माऊली साहेब, खेळच आहे. म्हणजे मी तालुक्यात आलो, बऱ्याच आखाड्यात कुस्ती खेळलो मी, जवळपास बरेचसे म्हणजे सत्तर ऐंशी टक्के आखाड्यामध्ये जिंकलो कुस्ती, म्हणजे मारली मी पुढचा पहिला पाडा, पण दोन चार आखाड्यात मी पडलोच ना. खेळ येतो, कोणतरी जिंकणार कोणतरी, तर मी खेळाडू वृत्तीने ते स्वीकारलं. आणि मग म्हटलं नंतर मग मला आमचे संचालक नाना आलो, म्हटलं आता काय कसं काय, म्हटलं नाना आता लय अवघड आहे, आता आपलं एकच ऊसावर लक्ष, एकच पक्ष, ऊसावर लक्ष. म्हटलं आता काय लय आपल्याला गडबड करायला नको, सगळ्यांना बरोबर आपण सगळ्यांना बोलू, सगळ्यांबरोबर करू, तुमचं जुळवाजुळव करू काहीतरी, तुमचं आहे का नाही, उगाचच कशाला भांडाभांडी करायची, आपल्या तालुक्याची काय ती संस्कृती नाही. मामा बरोबर आहे ना? माऊली म्हणजे जरा थोडं आपलं जवळ आपण बसू बुवा, करू काय करायचं करता येते ते. पण ठीक आहे, असं तुम्ही सगळेजण आलात, आजचा आनंदाचा दिवस आहे, चांगल्या पद्धतीने आपण क्रशिंग करू. सगळ्या संच सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, विघ्नहर कारखान्याला ऊस घाला. सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.